जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कातरखटाव येथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कातरखटाव मैदानामध्ये सेमी क्रमांक सातमध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा व मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर पायाला. मित्रांनो, आज खरोखरच योग जुळून आला आणि आपल्याला पुन्हा एकदा सर्जा, बकासूर आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट बघायला मिळाले. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जा, बकासूर व विठ्ठल नाना या तिघांचा मेळ जुळून आला आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आज जिथून कुठून रणजित निंबाळकर सर बघत असतील तर सर नक्कीच खुश असतील, कारण आज सरांची इच्छा होती ती पूर्ण झाली आहे. सर्जा आणि बकासूर आज आपल्याला गुलालामध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच रणजित निंबाळकर सर जिथून कुठून पाहत असतील ते नक्कीच खुश असतील. तर मित्रांनो, फायनलसाठी सर्जा व बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा.